महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या राज्यातील लाखो महिलांसाठी मोठा आर्थिक आधार ठरली आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून या योजनेच्या ई KYC प्रक्रियेबाबत महिलांमध्ये मोठा संभ्रम पाहायला मिळत आहे. माझे हप्ते बंद होणार आहेत का किंवा पुन्हा KYC करावी लागणार आहे का, असे प्रश्न तुमच्याही मनात असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ई KYC साठी नवीन मुदत आणि बदल. शासनाने ई KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत दिली होती. मात्र तांत्रिक अडचणींमुळे ज्या महिलांची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही त्यांच्यासाठी प्रशासन लवकरच नवीन सूचना जाहीर करण्याची दाट शक्यता आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून या योजनेचा लाभ मिळविण्यासाठी KYC पूर्ण असणे पूर्णपणे बंधनकारक केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचे हप्ते रखडू नयेत म्हणून ही प्रक्रिया गांभीर्याने पूर्ण करणे गरजेचे आहे. कोणाला पुन्हा KYC करण्याची गरज आहे? तर प्रत्येक महिलेला पुन्हा KYC करण्याची आवश्यकता नाही. खालीलपैकी तुम्ही कोणत्या गटात आहात ते तपासून घ्या. KYC यशस्वी झाली असल्यास ज्या महिलांनी यापूर्वीच आपली सर्व माहिती म्हणजेच आधार, बँक खाते अचूकपणे भरली आहे त्यांना पुन्हा KYC करायची गरज नाही. माहितीत चूक झाली असल्यास जर तुमच्या अर्जातील नावामध्ये, बँक खात्यात किंवा इतर माहितीमध्ये चूक झाली असेल तर दुरुस्तीसाठी पुन्हा KYC करणे हिताचे ठरेल. तांत्रिक त्रुटी. जर पूर्वी माहिती भरताना सर्व्हर डाऊन असल्यामुळे प्रक्रिया अर्धवट राहिली असेल तर अशा महिलांनी त्वरित अपडेट करावे. ई KYC प्रक्रियेत झालेले दोन मोठे बदल. प्रशासनाने योजनेत पारदर्शकता आणण्यासाठी नवीन अर्जामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न जोडले आहेत. सरकारी नोकरी. तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत आहे का? निवृत्ती वेतन म्हणजेच पेन्शन. कुटुंबातील कोणाला निवृत्ती वेतन मिळते का? यासोबतच विधवा, घटस्फोटित आणि अविवाहित महिलांसाठी माहिती भरण्यासाठी आता अधिक सोपे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहेत. KYC पूर्ण न झाल्यास काय होईल? तर मित्रांनो, जर तुमची ई KYC पूर्ण नसेल तर खालील अडचणी येऊ शकतात, जसे की हप्ते थांबवले जाणे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून ज्यांची KYC प्रलंबित आहे त्यांचे पुढील हप्ते तात्पुरते थांबवले जाऊ शकतात. आर्थिक ओढताण. एकदा लाभ बंद झाला की पुन्हा प्रक्रिया सुरू होण्यासाठी वेळ लागू शकतो. प्रक्रिया कशी पूर्ण करावी? तर तुम्ही ही प्रक्रिया दोन सोप्या मार्गाने पूर्ण करू शकता. ऑनलाईन अधिकृत नारी शक्ती दूत ॲप किंवा पोर्टलद्वारे स्वतःची माहिती अपडेट करा. ऑफलाईन तुमच्या जवळच्या सेतू केंद्र, अंगणवाडी केंद्र किंवा नियुक्त केलेल्या केंद्रावर जाऊन मदत घ्या. निष्कर्ष. लाडक्या बहिणींनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. आपले हप्ते सुरक्षित करण्यासाठी केवळ माहिती चुकली असल्यास किंवा अपडेट करायची असल्यास मुदतीचा विचार न करता ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.